नमस्ते शितोळे साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता, कोणता जिल्हा, गाव थोडं बोला की.
नमस्कार, मी प्रणव संजय शितोळे, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आता तुम्ही माझ्यासोबत हरियाणाला आलाय, तर माझ्यासोबत किती वर्ष तुम्ही इकडे येत आहे?
मी गेले 4 वर्ष झालं तुमच्यासोबत येतो.
4 वर्ष तुम्ही आता माझ्यासोबत येत आहे. तर 4 वर्षामध्ये माझ्याकडे इथं तुम्ही आलाय, तर इथल्या ज्या पहिल्या वर्षी गेलेल्या म्हशी, दुसऱ्या वर्षी गेलेल्या म्हशी, तिसऱ्या वर्षी म्हशी गेलेल्या, ह्या तुम्हाला गाभणमध्ये कसं वाटल्या?
गाभणमध्ये कुठलाच प्रॉब्लेम आला नाही.
प्रॉब्लेम आला.
सगळ्या म्हशी वेळच्या वेळ माझावाल्या, वेळच्या वेळ एकदा एकदा लावले की सगळ्या म्हशी व्यवस्थित राहून गेल्या. त्यामुळे गाभाच्या बाबतीत ह्या म्हशींच्या अजिबात तक्रार नाही.
हा हा तुम्ही जे काही ह्याच्या पूर्वीचे, म्हणजे 4 वर्षापूर्वी तुमच्याकडे 30 भर म्हशी पहिला गुजरातच्या होत्या.
हा, होत्या होत्या.
तर गुजरातच्या 30 एक म्हशी ज्यावेळी तुमच्याकडे होत्या, त्याच्यामध्ये ह्या दुधामध्ये किंवा माझं येण्यामध्ये काय दोन्हीमध्ये सेम लागतंय की कसं वाटतंय आणि रेट कसं वाढतात? हरियाणाच्या म्हशीचं रेट कसं वाढतात, गुजरातच्या म्हशीचं रेट कसं वाढतात, दुधाचं कसं वाढतंय, काय शेतकऱ्यांना तुम्ही सल्ला देऊ शकता?
आता गुजरातच्या म्हशी आणि हरियाणाच्या म्हशी बघितल्या तर ह्यांच्यात भरपूर फरक आहे. गुजरातच्या म्हशी आणि हरियाणाच्या म्हशी, हरियाणाच्या म्हशी 3000 प्लस लिटर दूध देतात आपल्याला, तसं गुजरातच्या म्हशी काय देत नाही. गुजरातच्या म्हशी तेवढ्याच खात्यात, हरियाणाच्या म्हशी तेवढ्याच खात्यात. फक्त फरक काय आहे, गुजरातच्या म्हशी दूध देत नाहीत आणि हरियाणाच्या म्हशी भरपूर दूध देतात आपल्याला.
तुम्ही आता बोलून गेला की हरियाणाच्या म्हशी 3000 लिटर दूध देतात.
हो.
आता तुम्ही जवळ 4 वर्ष आपल्याकडे इथे तुम्ही हरियाणा आमच्यासोबत येताय, तुम्हाला फुल गॅरंटी जनावरांची वाटली आणि तुम्ही जवळजवळ एक म्हस 3000 लिटर दूध देते. तर आज जे तुम्ही आता म्हशी घेतलाय, त्या जवळजवळ तुमची आता 10 म्हशी आणि एक चांगला बुल घेतलाय तुम्ही. तर तुमच्या माध्यमातून आज तुमची जे मगाशी तुम्ही माझ्या ह्याच्यात बोलला की तुमची शेती बी आहे, 35 एकर शेती आहे. आता तुमच्या सरासरी 10 एकर शेतामध्ये तुमचा ऊस बी सगळा चालू आहे.
हा, चालू आहे.
तर ऊसाचं इन्कम सरासरी 10 एकर मध्ये किती निघतो?
10 एकरात 50 टन निघतो.
हा, म्हणजे सरासरी एकरी 50 टन निघतोय. तर आपण त्याचा जर आपण विचार केला तर 500 टन ऊस होतोय तुमचा एका वर्षामध्ये 10 एकर मध्ये.
हा, हा, हा.
तर 3000 रुपये जर दर लागला तर 15 लाखाचा तुमचा ऊस होतोय. आणि आज या मसरांच्या माध्यमातून जर बघितलं तर 3000 लिटर दूध जातोय तुमचं. तर 3000 लिटर दुधांचं जवळजवळ 30,000 लिटर दूध होतंय.
होते होते.
30,000 लिटरला आता तुमच्याकडे काय रेट चालू आहे?
65 रुपये.
65 रुपयाने तुमचं 19.5 लाख रुपयाचं दूध होतंय. म्हणजे 10 एकर शेतीला सुद्धा तुम्ही आता सध्या 10 म्हशीमध्ये वाढ आहे.
वाढ आहे, वाढ.
असा कुठेही इन्कम नाही एवढा जबरदस्त यामध्ये इन्कम होतो. आता जे तुम्ही मला रेडा दाखवला तो M29 ह्यापासून बुलचा तयार केलेला रेडा आहे. तर त्याच्या आईचं रेकॉर्ड आपण आज त्या शेतकऱ्यापाशी जाऊन आपण बघितलं तर 3000 लिटर पासून 5000 लिटर पण त्याचं दूध आहे.
बघितलं. दूध आहे.
त्याच्या आईचं दूध आहे ते 5000 लिटर पण आहे, आजीचं दूध आहे ते 3000 लिटर पण दूध आहे. म्हणजे आणि हा आपण घेतलेला आहे तो काय रेटला बसला जरा शेतकऱ्यांना सांगा की.
तो आपल्याला बसला 1,30,000 रुपयाला.
1,30,000ची रेड्याची खरेदी आहे. अजून जाण्या येण्याचा काय खर्च असेल तो 10,000 रुपये खर्च, 10,000 12,000 रुपये खर्च होते.
10,000 रुपये.
म्हशी तुम्ही जे इथे दूध बघितला, दोन टाइम शेतकऱ्यांनी जे हरियाणाला सांगितलं तेवढं तुम्हाला दूध दिलं का हो?
दिलं दिलं दिलं, काहीच प्रॉब्लेम अजिबात.
काय प्रॉब्लेम वाटला नाही? बरं, तेवढं तुम्ही आपण हरियाणात इथं, महाराष्ट्रात इथं तुम्ही आलाय, इथं जे आपण हरियाणामध्ये तुम्हाला सगळी सोय झाली का राहण्याची, फिरण्याची, कुठला प्रॉब्लेम काय आला का कशामध्ये?
राहण्याची, राहण्याची, खाण्याची, फिरण्याची कोणताच प्रॉब्लेम आला नाही आपल्याला.
हा हा
सगळं एकदम व्यवस्थित आणि घरच्या सारखं, म्हणजे असं वाटत नाही की आपण आपला महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात हरियाणामध्ये म्हशी खरेदी करायसाठी आलो.
ओके ओके आता काय करूया, तुमचं असं ट्रक भरल्यात, भरलेल्या ट्रक मध्ये लोकांना, शेतकऱ्यांना तुमच्या म्हशी दाखवू, तुमचा रेडा प्रत्यक्ष दाखवू आणि या 10 म्हशी दाखवू.
एवढं सगळं व्यवस्थित आहे. हा. हा.
म्हणजे तुम्ही 10 म्हशी एक बुल घेतलाय, ही गाडी भरतेला सुद्धा लोकांना पण दाखवू.
चालतंय.
नमस्ते.
नमस्कार.
सोबत आम्ही ह्या ठिकाणी महाराष्ट्रातून हरियाणामध्ये कार गाडीने आम्ही आलेलो आहे, क्रेटा गाडी घेऊन, आणि राहायची व्यवस्था सुद्धा ह्या ठिकाणी होते. ह्या ठिकाणी आता लहान वासरं बांधलेले आहेत, तर 5 वासरं बांधलेले आहेत, अजून 2 अशी 7 वासरं इथं येतील. परत तिथे एक रशी बांधलेली आहे, त्या रशीपासून पुढे जे आहे ती लहान बच्चे राहतात. परत जे त्यांचं 6 दिवसाचे जे खुराक आहे ते ह्या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. सरकी पेंड आहे, गूळ आहे, गहू भुसा आहे, हरभरा काळणा आहे, त्याचबरोबर मेडिसिन बी दिलेलं आहे. काय म्हशीला वाटत प्रॉब्लेम झाला तर त्याच्यासाठी इंजेक्शनचा डोस आहे, गोळ्यांचा डोस आहे, संडास लागला तरी रेडकांना वगैरे. गाडी भरायला सुरुवात आहे. आता पुढे 7 बच्चे या ठिकाणी भरलेले आहेत. आता या ठिकाणी ही गाडी आता डायरेक्ट पाटसला जाणार. त्या ठिकाणी पहिली गाडी किशनगडमध्ये थांबते. किशनगडमध्ये आता संध्याकाळी आता गाडी भरलेली आहे, आता 7 वाजलेली तिथं, तर 7 वाजता आता गाडी भरलेली, उद्या बरोबर 4:15 4च्या दरम्यान पहिला टप्पा किशनगडमध्ये जाते. त्यामध्ये दिवसभर तिथे थांबते. सकाळचं दूध काढलं होतं, संध्याकाळचं दूध काढलं होतं, परत चारा पाणी खाऊन म्हशी हाय तशा स्ट्रॉंग असतात. परत ह्याच म्हशी संध्याकाळी 6ला भरल्या की परत रतलामध्ये जातात, मध्य प्रदेशमध्ये, MP मध्ये. तर तिथं ही गाडी परत आता रतलामध्ये एक दिवस सकाळी गेल्यानंतर होल्ड करते, एक दिवस 2 दिवस तिथे रतलामला राहते आणि परत तिथनं पुढं मालेगावला जाते. मालेगावला परत गाडी ही राहिली की तिथनं पुढे बरोबर पाटसला जायचं, म्हणजे दौंड, पाटस हे गाव दौंड बशी आहे, दौंड पासून एक 10 किलोमीटर वरती आहे, तर तिथं ही गाडी तिथे जाते. आता तुम्हाला थोडक्यात आम्ही म्हशी भरतेला बी या ठिकाणी दाखवतो.
जगह है ना,
जगह नहीं है।
गाडी हरियाणाहून डायरेक्ट आत्ता महाराष्ट्रामध्ये पाटस दौंडपासून 10 किलोमीटर अंतरावरती आहे, त्या ठिकाणी ही गाडी चाललेली आहे. काल एक गाडी धुळ्यामध्ये गेलेली आहे. प्रथमेश या नावावरती धुळ्याचे आहेत, त्यांच्याकडे एक गाडी गेलेली आहे. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना टॉपच्या म्हशी घ्यायच्या असतील तर हरियाणामध्ये स्वतः येऊन हुडकून फुल गॅरंटीच्या म्हशी, ह्यामध्ये सुद्धा एखाद्याला म्हैस बाद लागली असेल महाराष्ट्रातून सुद्धा, तरीसुद्धा आपण एक्सचेंज करून देऊ, ही गॅरंटी 100% आपण Hanuman Dairy Farm Kolhapur घेतलेली आहे.